आपण पाहतात BN news Badlapur nama, सर्वसामान्य नागरिकांचे हक्काचे व्यासपीठ.
बदलापूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पकड मजबूत करण्यासाठी राजकीय स्तरावर माजी नगरसेवक, गटनेता, शहराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष या पदांवर राहून अनेक सामाजिक उपक्रम दामले यांनी शहरात राबवले. यात मुख्य म्हणजे महिला सक्षमीकरण, युवकांसाठी विशेष उपक्रम, ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना दामले यांनी शहरात राबवून पक्षाची स्थिती शहरात मजबूत केली. अगदी कोरोना काळात गोरगरिबांना मोफत अन्नधान्य, लस यांसह अनेक कार्यक्रम राबवले. अनेक प्रश्नांना वाचा फोडली, पक्ष वाढविला. दामले यांच्या कार्याची दखल पक्षाध्यक्ष अजित पवार यांनी घेत त्यांना पक्षात वरच्या पदावर बढती देण्याचा विचार करून काल मुंबईत त्यांच्या निवासस्थानी झालेल्या पक्ष बैठकीत प्रदेश सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या नवीन जबाबदारीसह नव्या आव्हानांना पेलत आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षाची वाटचाल अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश व सरचिटणीसपदी नियुक्ती केल्यानंतर कॅप्टन आशिष दामले यांची बदलापूर शहराध्यक्ष पदाची धुरा आता माजी नगरसेवक व ओबीसी समाजाचा चेहरा असलेल्या प्रभाकर पाटील यांच्या हाती सोपवण्यात आली आहे. मी आतापर्यंत पक्षाचे पुढे आणलेलं काम प्रभाकर पाटील हे वरच्या स्तरावर नेतील याची खात्री असल्याकारणाने पक्षाकडे प्रभाकर पाटील यांचं नाव मी सुचवलं व पक्षाने देखील विश्वास टाकून प्रभाकर पाटील यांना ही नवीन जबाबदारी सोपवली आहे, असे आशिष दामले यांनी सांगितले.
4 वर्षात बदलापूर शहरात ज्या पद्धतीने पक्ष वाढवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, मी असेल आणि माझी सगळीच टीम असेल, आणि गेल्या काही महिन्यांमध्ये राष्ट्रवादीची आपण पाहिली तर ताकद ही शहरामध्ये चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. गेल्या काही कार्यक्रमांमध्ये त्याचा प्रत्यय आपल्या सगळ्यांनाच बघायला मिळाला. लोकांकडे राष्ट्रवादीबद्दलचं एक वेगळं आकर्षण आणि त्या ठिकाणी ओढ दिसून आली. लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच अग्रेसर राहिलेलो आहे आणि म्हणूनच पुढच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांना असं वाटलं की मला प्रदेशवर काम करण्याची संधी दिली गेली पाहिजे. त्याच्यामुळे पहिल्यांदाच मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सरचिटणीसपदी माझी निवड करण्यात आली. त्याचबरोबर गेल्या 4-5 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यापासून श्री प्रभाकर विष्णू पाटील यांनी कायमच पक्ष वाढवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्याशी मोकळेपणे संवाद साधून त्यांच्या अडचणींना त्या ठिकाणी अडचणीच्या वेळी त्यांच्यासाठी उपलब्ध असून राष्ट्रवादीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी मनं जिंकली आणि निश्चितपणे मला असं वाटतं की चांगली संधी मिळाली तर त्यांच्या अनुभवाचा फायदा हा नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. त्या माध्यमातून एक बदल त्या ठिकाणी शहरात करण्याचा आम्ही सगळ्याच जणांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला आणि तसा निर्णय राज्याचे प्रदेश अध्यक्ष माननीय तटकरे साहेबांना सुद्धा कळवला आणि ताबडतोब त्यांनी ते मान्य करत काल श्री प्रभाकर विष्णू पाटील यांची सुद्धा बदलापूर शहर अध्यक्षपदी नियुक्ती केली. मला विश्वास आहे की नक्कीच त्यांच्या नियुक्तीने बदलापूर शहरात जे काम मी एका टप्प्यापर्यंत आणून पोचवलं त्याचा पुढचा टप्पा हे प्रभाकर पाटील नक्कीच गाठतील आणि बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आधी ज्या पद्धतीने पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी बदलापूर शहरात होता त्याच्यापेक्षा जास्त संघटनात्मक आणि ताकदीने पुन्हा एकदा उभं करण्याचं जे आमचं सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी ते ताकद लावतील आणि मला विश्वास आहे त्यांच्या हे जी काही वाटचाल आहे त्याच्यात आमचं सगळ्यांचं सहकार्य आहे. प्रदेशवरनं सुद्धा जी काही मदत त्यांना लागेल ती आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, मी असेल, आम्ही सगळेच जण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभे राहू आणि बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आगामी काळात चांगले कार्यक्रम, लोकहिताचे कार्यक्रम, लोकांना अपेक्षित असं काम आणि ज्या ठिकाणी चुकीचं काही चालू असेल तिथे वाचा फोडण्याचं काम जसं मागच्या काही काळात सुरू होतं त्याच्यापेक्षा अधिक प्रभावीपणे पुढच्या काळात सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करत राहू.
अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.